आम्ही आलो आज पेरू खायला. तर इथे बघा, गोडी बसले गाडीवर. गोडी हो, हा, टाटा करा.
पेरू दोन आहेत.
बघा बघा बघा, पेरूसाठी पेरू लागलेत, लई लागले ते पहिले पेरूवर काय मित्रांनो. तर आता समजा खाली काय झालं, आम्ही 8 दिवस आलोच नाही इकडे, त्यामुळं काय झाले, थोडं माल पिकून खाली पडला आहे. हो का, एक नंबर पेरू आहे आपला.
ओ गोल गोल पेरू
लई लागला तर माल ह्याला भरपूर असा.
भरपूर.
तर आम्ही आलो आज पेरू का डांगरांग डांगरांग.
फिरू फिरू फिरू.
हे जोडीदाराचं शेत आहे, आपलं नाही बरं का, जोडीदाराचं क्षेत्र आहे. तर पेरू बघा,
आणि मला वाटतं
पेरू बघा बघा,
बाबा टाका माझ्या वाटीत.
पेरू एवढे लागलेत ना, भरपूर माल. काय अंजू, खाली कर काय बेटा.
काय नाही पेरू आहे.
हे आमची अंजू शिवांजली आहे माझी ही. हे शिवकन्या, हे शिवकन्या छकोला. ए छकोले बस कर, चल उधर चला. पूर्वा किती बी घेते त्या.
आंबा खाली उतरू देतो.
कसं आहे मित्रांनो, शेतीमध्ये म्हणलं ना. हां टाटा कर. उतर छकोले, छकोले उतर बर.
अगोदर उतरा खाली ग, पेरू द्यायला.
हाय की तिला पेरू दिलाय की.
काय?
पेरू घे, पण घरी नीट नीट ठेवा बरं का.
हा.
हा, नाही तर पार कसाला मी पर्यंत ना.
चला चला पूर्वाने.
चल माझ्या पेरू. धर, धर.